या ठिकाणी आपण संदीप भाऊ काका, आपण या ठिकाणी सोमतवाडीच्या ओढ्यामध्ये आपण उभं आहोत. खरं तर या ठिकाणी या रस्त्याची जुन्नर ते आपथळे ते जुन्नर ते आंबोली, जुन्नर ते घाटघर या रस्त्यांची फार दुरावस्था झाली आहे. असं समजतंय का या रस्त्याचा ठेकेदार बेलेकर, सोपान बेलेकर आणि दुर्गा बेलेकर या यांच्या नावात या काही कोटी रुपयाची ही काम आहेत. आणि त्यांना आम्ही फोन केला होता की तुम्ही हे खड्डे बुजून घ्या, त्यांनी इथं जर मुरुम आणून टाकला म्हणतो काय काय केला या ठिकाणी. मी खरं तर या बेले सोपान बेलेकर आणि खरं तर या ठिकाणी दुर्गा बेलेकरचा मी या ठिकाणी निषेध करतोय की अत्यंत मूर्खपणाचं लक्षण आहे. आज यांनी या मोरीचं काम केलेलं आहे. या मोरीचं काम केलं असताना या ठिकाणी हे इथे काय आहे, याला हे खड्डे भरता नाही आले का? नुसती बिले काढून घ्या आणि ह्या मोरीवरती खरं तर या ठिकाणी कडक मुरुम करून टाकला पाहिजे. अशा प्रकारची माणसांची या ठिकाणी गळतण होते. आज खरं तर रविवारचा बाजार आहे. आपण आम्ही मागे बातमी केली खानगावची, त्या खानगाव पाशी आजच रस्ता आहे आणि अशा प्रकारचं हे अत्यंत बोगस काम आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी या ठेकेदारांना डायरेक्ट निषेध करतो आणि मूर्खपणाचं लक्षण आहे. आपण बघू शकताय मोटरसायकलला नीट चालता येत नाही, माणसाला चालता येत नाही. अशा प्रकारचा मूर्खपणाचं लक्षण हे खरं तर बेलेकर ठेकेदारचा मी निषेध करतोय. त्या ठिकाणी हे मावळात येणारी कामं पाच कोटी दहा कोटी मूर्खपणाचं लक्षण आहे साहेब.
फार वाटलं झालं रस्त्याचं फार.
असा पर हे
अहो, मणक्याचा आजारी पेशंट आहे आमच्याकडे, त्रास व्हायला लागलाय, लय बेकारी चालली रस्त्याचं प्रत्येक ठिकाणी हेच आले.
हो, कधी व्हायचे काम, कधी व्हायचे? हे आरडाओरड केलीच पाहिजे नाही.
यांना मूर्खांना सांगितलंय,
तुम्ही कुठले?
आम्ही शिरूरचे, शिरूरचे.
अच्छा, मग आता तुम्ही कुठे चालला होते?
अहो, आम्ही तर रोज या ट्रॅफिकला सामोरे जातोय, शिरूर ते वाघोली.
समोर जातो आमचं वाघोली, शिक्रापूर हाच प्रकार आहे.
आउट आहे.
अहो हे निवड बोगस आहेत हे ठेकेदार, फक्त बिला काढणार, अधिकाऱ्यांना मॅनेज करणार. कुणाचं लक्ष नाही. आमच्या मावळ पट्ट्यामध्ये एखाद्या बाईची जर डिलिव्हरी असेल ना त्या गाडीमध्ये डिलिव्हरी होईल.
हो, तुमचं त्या मध्ये त्या रस्ता रो आंदोलनाचं पाहिलं मी, त्या कोणातरी वडा बुजवला होता ते.
संदीप भाऊचं ते मोठं त्यांचं चला
चला.
चला, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. तर आपण संदीप भाऊ हे बघू शकताय या ठिकाणी आज एवढा ऊन पडले, आज या ठिकाणी इतकी वाईट अवस्था आहे. गाडी आपण गाडी बघू शकताय.
अवघड आहे, अवघड आहे.
हा कसं काय, हा तुम्हाला काय म्हणायचं, कसा रस्ते काय केलं माहिती?
अवघड आहे, लय अवघड आहे. काय करायला पाहिजे, चांगलंच करायला पाहिजे, काय करावं?
अहो त्या ठेकेदाराने ते पैसे काढून घेतले आणि त्याला मूर्खाने तिथे नाही भरवले.
तुमचं कोणतं गाव?
आम्ही येणे
काय वाटतं रोज प्रवास करून?
अवघड, मनके दुखा लागलेत आमचे, मनके दुखा लागलेत मनके.
मग कधी होणार आहे नीट?
कावा होतील त्याचा आमदार साहेब कावा करतील तवा करतील ते सवडी.
किती दिवसांपासून खड्डे येते?
अहो हे आता जवळजवळ दोन तीन महिने झाले खड्डे झालेत, दोन तीन महिने झाले ख- खड्डे झालेत. रस्त्याचं काम झालं अजून तर वरती मुरुम पाडला नाही, काहीच नाही,
आणि फक्त पाठीमागं तसंच आहे का बेलसर तिकडं पण?
सगळीकडे तसंच आहे.
चालतं.
आवाज संदीप भाऊ याने हा खरं तर हा रस्ता मूर्खपणाचा एस्टिमेट आहे. हा रस्ता अजून तीन फीट वाढवायला पाहिजे होता. तीन फूट उंची जर झाली असती ना, तीन फूट जर उंची झाली असती ना तर त्यांचा वडाच झाला पाहिजे, झिरो करायला पाहिजे. हा अजून खड्डा तसाच आहे. यांना एवढे कितीतरी कोटी रुपये पीडब्ल्यू कोणी, आणि मी नेहमी सांगत असतो का या पीडब्ल्यूचे अधिकारी मूर्ख आहे चाले, एक नंबर मूर्खपणाचं लक्षण आहे. संदीप भाऊ तुमचं अभिनंदन, तुम्ही उतापुरतं खरं तर ते रस्ता उकरून टाकला, तुम्हाला तुम्हाला मी धन्यवाद देतो. हा सुद्धा या ठिकाणी पूल केलेला आहे, या ठिकाणी याची एवढी उंची वाढायला पाहिजे होती. आता हे खड्डे हे सगळे मोटरसायकल आले, मनक्याचे आजार होण्याची चाळीस किलोमीटर पुढे जायचे संदीप भाऊ.
ठिकाणी प्रवाशांना इतका त्रास होतोय. खड्डे खड्ड्यानंतर ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, कोणाचा जीव जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि तर ट्रॅफिक एवढी जाम होती, तरी हे असं निकृष्ट दर्जाची कामं झाल्यामुळे ना हे लोकांना ट्रॅफिक ट्रॅफिक जे लोक जातात ना प्रवाशांना अतिशय त्रास होतो. तरी हा त्रास यांनी लक्ष घालायला पाहिजे ना.
लक्ष का कोणी घालत नाही?
शासन आपण निवडून दिलं, आमदार यांनी लक्ष घालून हे करायला पाहिजे ना. आपण ज्या वेळेला जनतेने निवडून दिले, जनतेची सुद्धा सोय करायला पाहिजे ना त्यांनी. हे लक्ष घालून अशा दुर्मिळ भागामध्ये अनेक ठिकाणी रस्त्याच्या समस्या आहे, या समस्या सोडवायला पाहिजे. त्याच्यामुळेही त्यांनी लक्ष घालून ही समस्या पहिली सोडवायची.
खरं तर ठेकेदाराचा निषेध करतो आणि पीडब्ल्यूचे अधिकारी मूर्ख अधिकारी आहेत.
ठीक आहे, लोकांचं म्हणणं घेऊया आपण. चला एक मिनिट.
घ्या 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 त्यांचं मंडळी, तुम्हाला काय वाटतं रस्त्या पत्रकारांनी खानगावला गेलं, जुन्नर ते घाटघर, जुन्नर ते आंबोली, जुन्नर ते आंबे हाती अशी एवढी ट्रॅफिकची रस्ता असताना सुद्धा आज प्रवाशांचे किती आले, फार लोकांचे मणके गेले मणके. या ठिकाणी दोन तीन दिवसापूर्वी एक अपघात झाला, त्या माणसाचा गचकात पडल्यानंतर त्या माणसाचा खरं तर पाय मोडला, दात पडले, त्याला कोण भरपाई देणार आहे? या ठिकाणी पाऊस चालू होता आणि मोटरसायकल त्या ठिकाणी आतरून त्यांनी या ठिकाणी हे केलेले. अशा प्रकारच्या माझा मी खरं तर या पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांचा निषेध करतो. आणि हा बेलेकर आहे ना, एक नंबरचा मूर्ख ठेकेदार, फक्त दिसायला मोठा आणि आहे खोटा, कुठला त्याच्या कामाला क्वालिटी नाही बेलेकरच्या. एवढी दोन दोनशे कोटीची कामं घेतो पण निव्वळ बोगस. याला का कोणी कोण काळ्या यादीत टाकीत नाही या बेलेकरला? काय या बेलेकरचं कोणी काय करीत नाही? आज जवळजवळ आम्ही एक महिना झाला ओरडतोय, एक खड्डे बुजव. मी त्याची बेलेकरला फोन केला, त्यांनी फोन नाही उचलला. नंतर त्याच्या पोरांनी फोन उचलला, त्या पोर म्हणलं काय आम्ही नाही जा म्हणले, काय बातम्या करा नाही तर काय करा ते करा. अशा प्रकारची त्यांची दादागिरीची भाषा आहे. मी खरं तर पत्रकार मित्रांनो, मोरे साहेब, काका, संदीप भाऊ, तुम्हाला जाहीरपणे या ठिकाणी सांगू इच्छितो का या ठेकेदारांचा खरं तर यांना इथून पुढे कामच नाही दिली पाहिजे मावळामध्ये. यांना काय कामं द्यायच्यात ना तिकडे हवेला तिकडे वाटोळा करा, आमच्या मावळपेठेचा वाटोळा करू नका. अशा प्रकारचा मी यांचा खरं तर निषेध करतो. आणि मीडियाच्या माध्यमातून पत्रकार तुम्ही या ठिकाणी संदीप भाऊ, काका आणि मोरे साहेब तुम्ही आलात आणि अवस्था पाहिलेली आहे तुम्ही खरं तर या आपसाळे जुन्नर रोडची. आता तुम्ही जर पाहिलं ना पुढं याच्यापाशी खानगावपाशी गुडघा इतकाले खड्डे आहेत. आम्ही जर त्यांनी हे खड्डे नाही बुजवले तर माझा इशारा आहे का जर या आठ दिवसात खड्डे दोन तीन दिवसामध्ये खड्डे नाही बुजवले तर आम्ही या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करतो. या हे भीतीने तरी ते खड्डे बुजवत का बघू. या बेलेकरला माझा हा रोड त्याच्या ताब्यात टेंडर भेटलेले, त्यांना आठ दिवसाच्या आतमध्ये हे खड्डे बुजवावं, नाही तर या रस्त्यामध्ये आम्ही झाडे लागवड करणार आहेत. या ठिकाणी वृक्षारोपण, वृक्ष झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारचा इशारा माझा खरं तर या पश्चिम भागाच्या वतीने आहे. त्यांना मी आठ दिवसाची मुदत देतो, त्यांनी आठ दिवसामध्ये खड्डे बुजावं. धन्यवाद.